तर आता आम्ही चाललेलो आहोत मित्राच्या शेतात. त्याच्या शेतातील माती बरीच वाहून गेलेली आहे, तर आम्ही त्याचे शेत बघायला चाललेलो आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार.
हे बघा माझा मित्र.
आणि हा माझा मित्र शिवाजी Sul.
चल चल.
मित्राच्या शेतामध्ये आलोत आम्ही आणि आता तुम्हाला दाखवतो शेताच्या आपल्या मित्राच्या शेतामधील माती खूप वाहून गेलेली आहे. तुम्ही आता बघा, ह्या रानामध्ये पाणी थोडं आलं होतं, ह्या रानामध्ये थोडीच माती वाहून गेलेली आहे आणि जिथं माती वाहून गेली आहे तिथं ते पाणी तुम्ही बघू शकता. रानात पूर्णपणे अर्ध भरलेलं आहे रानात पाणी. ह्या पावसाने शेतकऱ्याचे खूप नुकसान झालेले आहे. इथे 70 ते 80 आंब्याचे झाड होते, एक सुद्धा आंब्याचं झाड राहिलेलं नाहीये. आणि या नदीच्या पाण्याचा वेग बघू शकता तुम्ही किती आहे. पाणी खूप वेगाने आहे आणि पाण्याचं स्पीड तुम्हाला थांबा दाखवतो. पाण्याचं स्पीड खूप जास्त आहे. या पाण्यात जर एखादा जर गेलं तर डायरेक्ट सिंदफणा नदीत जाऊन भेटू शकतं नाही तर 100% भेटू शकतंच. हे बघा तुम्ही काय मोकार या पावसाने किती चव घातली. ह्या एवढं पाणी असतं, हे पाणी बघा तुम्ही कुठं लागत आहे पाणी. हे तरी कडीलाच पाणी आहे, अजून मध्ये जायचंय तरी अजून. हे बघा तुम्ही शेतामध्ये भरपूर पाणी आहे आणि ते शेत वाहून गेलेलं आहे इथून, बघू शकता तुम्ही. बघा शेतकऱ्याचे हाल, शेतकऱ्याने लय हाल काढलेले आहेत.
सरकारने दक्षता घ्यावा,
सरकारने लवकरात लवकर दक्षता घ्यावा आणि सरकारने शेतकऱ्यासाठी कोणती तरी योजना आखाव, हीच नम्र विनंती.
विमा खूप द्यावा.
ते पाणी तुम्ही बघा, हे पाणीच पाणी रानात. पाणी इथपर्यंत आलं होतं, इथपर्यंत त्या दगडाच्या पुढं वर पाणी होतं. आणि व्ह्यू बघा तुम्ही, काय पाणी. या पावसाने शेतकऱ्याचे खूप म्हणजे खूप नुकसान झालंय. हे संकट आल्यासारखंच आहे शेतकऱ्यावर एक. असं जर पाऊस जर कंटिन्यू होत राहिला तर नदीच्या कडचे जे रानं आहेत त्या रानामधली सगळी माती वाहून जाईल. पूर्ण पूर्ण ह्याच्यात बाजरी होती, बाजरी पूर्ण वाहून गेलेली आहे. बाजरी म्हणजे पूर्णची पूर्ण. एवढं पाणी 4 ते 5 वर्षापूर्वी आलं होतं, तेव्हा पाणी पार इकडं वर होतं, इथं इथं इकडं पाणी वर होतं. त्यामुळे ह्या रानाची अजून बेकार हालत झाली होती, तरी आता थोडी कमी आहे.
हा मित्र बघा.
आणि हा बघा, हे त्याचे शेत आहे, शेत म्हणजे रान आहे, रान.
इतका खुश आहे तो.
एवढा खुश आहे तो की मापाच्याच बाहेर.
कधी त्याने रानात कधी काम केलेलं नाही.
त्याने कधी रानात काम केलेलं नाही आणि आता रानात काम करायची वेळ आली तर मोठा पूर आला आणि मोठा पुरामध्ये त्याच्या रानामधली माती पूर्णपणे वाहून गेलेली आहे आणि खड्डे खड्डे पडलेले आहेत अर्ध्या रानामध्ये.
काय झालं ना बरं रानात.
त्याला आनंद होतोय, दुःख अजिबात होत नाही. बाबा कसा हसतोय. ह्या पुरामध्ये दुसऱ्या रानामधील पण काही माती आलेली आहे आणि या मातीमध्ये पाय बघा किती खचतायत. बघा पाय, बघा बघा. आणि हा मित्र बघा आनंदामध्ये खेळतोय, आनंद त्याला मावेनासा झालाय. तर आपला ब्लॉग इथे संपला. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.